कुळगाव बदलापूर पश्चिम दत्त चौक येथील शिवसेना पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गटप्रमुख श्रीधर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवसेना उपशहरप्रमुख अभिजित साळवी आणि युवासेना विभाग प्रमुख प्रफुल्ल भोईर यांच्या माध्यमातून हे जनसंपर्क कार्यालय सुरू करण्यात आले असून प्रभाग क्रमांक तेरा आणि चौदा मधील नागरिकांच्या मदतीसाठी या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या परिसरात काम करत असताना अभिजित साळवी आणि प्रफुल्ल भोईर यांना आमच्याकडून नेहमीच पाठबळ मिळणार असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे. दत्त चौक हा नेहमीच शिवसेना पक्षाचा बालेकिल्ला राहिला असून तो यापुढे देखील तसाच राहणार असल्याचा विश्वास वामन म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
अ, दत्त चौक मांजर्ली या परिसरामध्ये बाजूला श्रीधरजी पाटील, तिथं त्या साईडला अ, भारत पाटील आणि त्यांची मिसेस ही नगरसेविका म्हणून काम करत. या ठिकाणी प्रकाश टांगसालकर आणि आरती टांगसालकर या काम करत असतात. परंतु या गेल्या पाच सात वर्षामध्ये अ, कोरोनाचा पिरियड होता. कोरोनाच्या पिरियडनंतर बरेचसे उलथापालथ या दत्त चौक आरेपरस्त या विभागात झालेली आहे आणि बरेचशा शिवसैनिकांमध्ये सं संभ्रम निर्माण होता. प्रकाश टांगसाल या ठिकाणी काम करतात, परंतु इथले जे शाखा प्रमुख होते, विभाग प्रमुख होते, कोणीही कार्यरत असल्यामुळे आपल्याला नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची. त्यातला एक चेहरा अभिजित आहे, आपला प्रफुल्ल भोईर आहे. ही असे एक तरुण विद्यार्थी होतकरू आहेत आणि यांना पक्षाबद्दल निष्ठा आहे आणि खरोखर प्रत्येक तरुणाला बाळासाहेबांचे विचार घराघरामध्ये पोचवायचे आहेत. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो कायमस्वरूपी आम्हाला अबाधित ठेवायचा. त्यासाठी नवीन खलीची पदाधिकारी आहेत यांना आम्ही या ठिकाणी संधी दिलेली आहे. नक्कीच हा जो बालेकिल्ला आहे तो कायमस्वरूपी येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते अबाधित ठेवतील. प्रकाश टांगसालकर चांगलं काम या विभागात करतोय. प्रकाश टांगसालकरच्या नेतृत्वाखाली सर्व गोगावले मॅडम आहेत, निशा मॅडम आहेत, गौरी जाधव मॅडम आहेत, मिर्जा मॅडम आहेत, उपनगरचे आमचे श्रीधर पाटील. आम्ही नेहमीच या सर्वांना सहकार्य करत असतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.